नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज चार ऑगस्ट रविवार सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याविषयीचे अपडेट आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल दिवसभरापासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसराला पावसाने झोडपलेला असून काल संध्याकाळीच पुणे जिल्हा प्रशासनाने पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट घोषित केलेला आहे. पुणे जिल्ह्यातील खडकवासला, पवना, मुळशी, चासकमान धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत असून हे धरणे पूर्ण क्षमतेने भरल्याने या धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. पुणे, पिंपरी चिंचवड शहर व परिसरातील नद्यांच्या पूर रेषेलगतच्या तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनाही सतर्क करण्यात आलेला असून त्यांना सुरक्षित ठिकाणी विस्थापित होण्याची विनंती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रशासनालाही या सर्व नागरिकांची काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आज सकाळी हाती आलेल्या माहितीनुसार खडकवासला धरणामधून सध्या सत्तावीस हजार सोळा क्युसेक, मुळशी धरणातून सत्तावीस हजार सहाशे नऊ क्युसेक तर पवना धरणातून पाच हजार क्युसेक, त्याचबरोबर चासकमान धरणातून आठ हजार पन्नास क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीच्या क्षेत्रात होत असून यामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पुणे, पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांना सज्ज राहण्याचे आवाहन केलेले आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल संध्याकाळी जी आपण उजनी धरणाची पाण्याची अपडेट घेतली होती त्यामध्ये दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा अडुसष्ट हजार सहाशे क्युसेक एवढा होता. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के एवढी होती. पाठीमागील बारा तासामध्ये त्यामध्ये पाच पॉईंट एक्क्याण्णव टक्केची वाढ झालेली असून काल संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे उजनी धरणाने कालच्या रात्रीतच उजनी धरणाची पाण्याची ऐंशी टक्केची पातळी पार केलेली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही त्र्याऐंशी पॉईंट ब्याण्णव टक्के एवढी झालेली आहे. पाठीमागील बारा तासात उजनी धरण व परिसरात दोन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आज तागायत दोनशे एक्क्याऐंशी मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरण व परिसरात नोंदवला गेलेला आहे. त्यामुळे आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही सत्याहत्तर हजार एकशे एकोणतीस क्युसेक एवढी मोठी झालेली आहे. या वाढलेल्या प्रचंड आवकमुळे उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यामध्ये ही वाढ झालेली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये एकशे आठ पॉईंट बासष्ट टी एम सी एवढा मृत पाणीसाठा झालेला आहे. तर उजनी धरणामधील उपयुक्त पाणीसाठाही चव्वेचाळीस पॉईंट शहाण्णव टी एम सी एवढा झालेला आहे. दर्शको, आपण दररोज उजनी धरण व त्याविषयीच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या अपडेट्स आपल्याला वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.